आम्हालाच लाजा वाटते त्यांना बघून. मी शिकवलेला विद्यार्थी आज क्लास वन अधिकारी आहे.
आम्ही आज दीड महिना झाला इथं राहिलेलो आहे. आमचा उदरनिर्वाह फक्त या शिक्षकी पेशावरच आहे आणि जर सर्व कुटुंबाचा खर्च आम्ही उचलत असेल तर आम्ही आज दहा पंधरा वर्ष आम्ही विना अनुदानित काम करून उपयोग काय?
शासन निर्णय आहे त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी.
मतदानाच्या माध्यमातून आमच्या भोळ्या भाबड्या शिक्षकांना किंवा आमच्या शिक्षकेतर संघटनेना त्यांनी आमचा वेळ मारून नेलं.
महाराष्ट्रातला शिक्षक गेल्या पाच जून पासून मुंबईमधल्या आझाद मैदानावर आपल्या विविध मागण्यांसाठी एकत्र जमलाय. खरं तर हे आंदोलन एक दीड वर्षापूर्वी झालं होतं. त्यांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या होत्या, जी आर काढला होता, पण मागण्यांची अंमलबजावणी झाली नाही. आपण बघताय गेल्या पाच तारखेपासून हा सर्व शिक्षकांचा जथ्थाच्या जथ्था मुंबईच्या आझाद मैदानावर एकत्र आला आहे. त्यांच्या अनेक विना अनुदानित शाळांच्या अनेक माध्यमात, त्यामध्ये प्राथमिक शिक्षकांच्या असतील, माध्यमिक असतील, उच्च माध्यमिक असतील, या सर्व शिक्षकांच्या अनेक मागण्या त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीयेत. म्हणून शिक्षक सर्व महाराष्ट्रभरातील अनेक हजारो शिक्षक आझाद मैदानावर एकत्र जमले आहेत. पण चर्चा करूया शिक्षकांसोबत, त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत आणि का अडचणी त्या सरकारकडून पूर्ण करण्यासाठी सरकार नुसतं शिक्षकांना आश्वासनच देतं का, आश्वासनांची अंमलबजावणी का करत नाहीत, हे आपण आपण शिक्षकांना विचारूया. सर, काय सांगाल, काय नेमक्या काय मागण्या काय आहेत तुमच्या,
शिक्षक सम शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस जो शासन निर्णय आहे त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी. म्हणजेच त्यासाठी जी काही टप्पावाढीची शासन निर्णयामध्ये असा उल्लेख होता की ज्या शाळा वीस टक्के शाळा अनुदान घेत आहेत त्यांना चाळीस टक्के चाळीस टक्के अनुदान घेत असलेल्या शाळांना साठ टक्के आणि साठ टक्के अनुदान घेत असलेल्या शाळांना ऐंशी टक्केचा वाढीव टप्पा देण्यात यावा, अशा पद्धतीचा शासन आदेश असताना सुद्धा शासनाने गेल्या तीन अधिवेशनामध्ये कोणत्याही प्रकारची आर्थिक तरतूद केलेली नाही आणि ती आर्थिक तरतूद करावी याकरता या ठिकाणी हा सगळा रोष आहे आणि त्या रोषाचं निमित्त या ठिकाणी आजच्या या दोन दिवसाच्या आंदोलनामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.
काय काय शासन निर्णय काय होता तो? मला महाराष्ट्रातल्या तमाम आपल्या स्टोरी डॉट कॉमच्या प्रेक्षकांना सांगावं लागत, हे शिक्षक गेल्या एक ते दीड वर्षापूर्वी संपावर गेले होते आणि ते या याच मैदानावर ठिय्या आंदोलन केला होता. जोपर्यंत सरकार मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही अशी त्यांची मागणी होती. त्यानंतर शिक्षकांच्या मागण्या ऐकून घेण्यात आल्या, त्यानंतर त्याच्यावर निर्णय झाला, शासन निर्णय झाला. अनेक शिक्षकांनी आणि शिक्षकेतर संघटनांनी आणि सरकारच्या आणि शिक्षक संघटनांच्या मध्ये आपापसामध्ये समन्वय साधणारे जे काही लोक आहेत त्यांनी पेढे वाटले, हारे तुरे घातले.
सर्व जल्लोष केला, मात्र त्या जी आरची, त्या निर्णयाची अंमलबजावणी ही झाली नव्हती. सर, सरकारनं फसवलं का मागच्या वेळेस तुम्हाला?
निश्चित सरकारने वेळ मारून नेलेला आहे.
वेळ मारून नेला सरकार?
चौदा ऑक्टोबरच्या शासन आदेशाचं निश्चितपणाने अंमलबजावणी करायला पाहिजे होती, आर्थिक तरतूद करायला पाहिजे होती, पण गेल्या तीन अधिवेशनामध्ये या ठिकाणी दोन्ही अधिवेशनामध्ये तरतूद झाली नाही. यावेळी आम्हाला अत्यंत या ठिकाणी विश्वास होता, मात्र या सरकारनं हा आमचा विश्वासघात केलेला आहे आणि त्यामुळेच हा आक्रोश आपल्याला इथं पाहायला मिळतो.
तुम्ही कुठून आलात?
मी कोल्हापूर जिल्ह्यातील कांबळवाडी या गावातून आलेलो आहे.
आता तुमच्या तुम्ही ज्या शाळेत शिकवता त्या शाळेला किती टक्के अनुदान?
साठ टक्के अनुदान आहे.
साठ टक्के म्हणजे साधारण शंभर रुपये मधले साठ रुपये असे.
साठ रुपये, बरोबर, अगदी बरोबर.
तुमचं गुजर निर्वाह होता का? तुमचा उदरनिर्वाह होता?
उदरनिर्वाह होतो, पण मात्र आताची जी काही महागाई आहे त्या महागाईच्या ह्याच्यामध्ये या ठिकाणी निश्चितपणाने या ठिकाणी आणि जी काही आम्ही कर्ज काढलेले आहेत त्या कर्जांच्या ह्याच्यामध्येच आमचे सगळे पगार सगळा खर्च होतो या ठिकाणी आणि त्यामुळे निश्चितपणाने या ठिकाणी आम्हाला कुठेतरी न्याय द्यायला पाहिजे होता, तो न्याय दिलेला नाही शासनाने.
आणखीन काय इतर मागण्या आहेत तुमच्या?
मागणी हीच आहे प्रामुख्याने की या शासनाने जो जी आर काढलाय त्या जी आरची शासनाने जो आम्हाला शब्द दिलाय त्या शब्दाची शासनाने पूर्तता करावी. हा जो जन समुदाय या ठिकाणी हजारोच्या संख्येने उसळलाय, आम्हाला आमच्या शाळा बंद ठेवून येण्यात या या ठिकाणी काही कुठली गोडी नाही. आम्ही आमचे लेकरं बाळ, मलाही चाळीस टक्के अनुदान आहे सर.
तुम्हाला तुम्हाला किती टक्के अनुदान आहे तुमच्या शाळेत?
माझ्या शाळेला नाही, शक्य नाही सर.
तुमचा तुमचा उदरनिर्वाह होत
आज मुलांचे शिक्षण आणि आज परिस्थिती अशी आहे की आमचे काही बांधव आज एक वर्षाने दोन वर्षांत रिटायर होईल, ज्यांना वीस आणि ज्यांना आता वीस टक्के अनुदान सुरू झाले त्यांनी करायचंय काय, त्यांनी त्यांचं पुढचं आयुष्य करायचं काय? एक तर आम्हाला पेन्शन नाही, सेवा संरक्षण नाही, हे सगळे मुद्दे या ठिकाणी शासनाने समजून घेतले पाहिजे. आणि जसं शासन म्हणते ह्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत, हे आमचे लाडके भाऊ आहेत, आमचाही त्यांनी विचार करायला पाहिजे. आणि प्रामुख्याने आमच्या ह्या महिला भागी भगिनी सुद्धा या ठिकाणी हजारो संख्येने आपले मुलं बाळ लेकरं बाळ या ठिकाणी सोडून बसलेले आहेत, या, या ठिकाणी आले आहेत. शासनाने आमचा विचार शंभर टक्के करायला पाहिजे, एवढीच आमची प्रमुख मागणी आहे.
या ठिकाणी आणखीन एक शिक्षक ताई आहेत. मॅडम, काय सांगाल, काय कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागतं?
दोन हजार चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय झालेला आहे त्यानुसार शासनाने लवकरात लवकर अंमलबजावणी करावी. आम्ही आमचे सर्व घरदार सोडून आम्ही आज दीड महिना झाले इथं राहिलेलो आहे. आमचा उदरनिर्वाह फक्त या शिक्षकी पेशावरच आहे आणि जर सर्व कुटुंबाचा खर्च आम्ही उचलत असेल तर आम्ही आज दहा पंधरा वर्ष आम्ही विना अनुदानित काम करून उपयोग काय? मग तुम्ही शासन निर्णय जाहीरच करायला नाही पाहिजे होता. आता
तुमच्या शाळेला तुम्हाला किती किती अनुदान आहे? किती टक्के?
आता आता साठ टक्के आलेले आहेत, परंतु आमचं अजून साठ टक्के साठ टक्के असून सुद्धा अजून आमचं कुटुंब त्याच्यावर चालत नाही.
सहा टक्के.
मुलं मोठी झाली, शिक्षणाचा खर्च आला, घरात कमवायला कोण नाही, काय आम्ही करायचं एवढे दिवस? तुम्ही सगळ्यांना निधी देताय, पण आमच्या शिक्षकांची खूप तुम्ही ससे हेल्पट केलेली आहे. आम्ही शिक्षक झालो म्हणजे आमचा काही गुन्हा झाला का?
लवकरात
कुठल्या कुठल्या आर्थिक अडचणीला तुम्हाला सामोरं जावं लागतंय?
शिक्षण, मुलांच्या शिक्षणासाठी आम्ही कर्ज काढलेलं आहे. घर राहिला नाही, घर भाड्याने राहतोय. इतर कोणी माझं कमवणार कोणी नाही, त्यामुळे मला खूप याचा त्रास होतोय. तरी शासनानं लवकरात लवकर या जी आरची अंमलबजावणी करावी. तुम्ही देताय आणि देत नाही म्हणजे काय? सर्व इतर तुम्ही ह्यांना योजनांना निधी देताय, पण शिक्षकांसाठी खूप तुम्ही हाल लावलेले आहेत.
गेल्या वेळेस निवडणुकाच्या अगोदर जो काही शासन निर्णय झाला होता, जो काही जी आर निघाला होता, त्याची अंमलबजावणी अद्यापही झाली नव्हती. म्हणजे निवडणुकांपुढं निवडणुकांच्या पुढे सरकारनं शिक्षकांना आश्वासन देऊन वेळ मारून नेली का?
हा, निश्चितच शासनाने आम्हाला निवडणुकीच्या वेळेस मतदानाच्या माध्यमातून आमच्या भोळ्या भाबड्या शिक्षकांना किंवा आमच्या शिक्षकेतर संघटनेना त्यांनी आमचा वेळ मारून नेलं आणि त्यावेळेस मतदानाच्या स्वरूपामध्ये मतदान मिळवण्यासाठी, पदरात पाडून घेण्यासाठी या शासनाने एक जी आर काढला चौदा ऑक्टोबरचा, की त्यांनी सांगितलं की एक जून दोन हजार चोवीस पासून तुम्हाला वाढीव टप्पा मिळेल. आता माझी शाळा जी आहे, मी ज्युनियरवर आहे आणि मला फक्त वीस टक्के अनुदान आहे. आता मी अहिल्यादेवी होळकर विद्यालय शिरळी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथून आलेला आहे.
कुठून आलात तुम्ही? कुठून आलात?
माझे लहान
किती टक्के अनुदान आहे तुमच्या शाळेला? किती तुम्हाला किती
वीस टक्के वीस टक्के अनुदान आहे आमच्या शाळेला.
उदरनिर्वाह होतो का त्या वीस टक्क्यामध्ये?
वीस टक्क्यामध्ये आता तुम्हीच बघा, पंधरा सोळा हजार रुपयामध्ये त्याच्यामध्ये कर्ज काढलेलं आहे आणि पदरामध्ये फक्त चार हजार रुपये पडतात. मग लेकरा बाळांना शिकवायचं कसं आणि त्याच्यातून बाकी कुटुंबाला कसं बघायचं? आणि माझे वडील आता तुम्हाला खोटं सांगत नाही, आता ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. मी ऍडमिट करून इथे आलेलो आहे, तरी सुद्धा माझे वडील म्हणतात की तू तिथे लढ, तू तिथे थांबला पाहिजे आणि तू तिथे. आणि मी प्रत्येक आंदोलनामध्ये इथे सहभागी असतो. विशेष म्हणजे आमच्या शाळेतून आम्ही, आमचे सहकारी शिंदे सर आणि मी आम्ही नेहमी तिथं या या मैदानामध्ये उपस्थित असतो. माझे वडील एवढ्या आजारामध्ये ते ग्रस्त आजारग्रस्त आहेत, तरी सुद्धा मला ते तिथून मला सांगतात की तू तिथे लढ आणि लढाई जिंकली पाहिजे, असे माझे वडील मला तिथून मला ते सांगत असतात आणि इथं थांबण्यासाठी भाग पडतात.
सरकार फक्त आश्वासनच देतं की काम
निश्चितच आश्वासन देत असतो. आणि आमचं जर कोणी जर असेल वाली तर तो आहे विरोधी पक्ष. कारण फडणवीस साहेब जेव्हा विरोधी पक्षामध्ये होते तेव्हा ते सुद्धा सांगायचे की अनुदान मिळालं पाहिजे, अनुदान दिलं पाहिजे. पुन्हा हे सत्य झाले की हे सुद्धा तेच म्हणतात. म्हणजे आमचं आमचं जे शिक्षकाचं जे आहे, म्हणजे आम्ही फक्त विरोधी पक्षनेतेच आमचे जे काय म्हणतात त्याला आमचे वाली आहेत.
म्हणजे म्हणजे वाले आहेत, पण हे पण कधी काळी सत्तेवर होते, पण त्यांनी त्यांनीही तुम्हाला अशीच आश्वासने दिली आणि आज त्या त्या पण लोकांनी आज इथं शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, सुप्रिया सुळे असतील, रोहित पवार असतील, या सर्वांनी इथं उपस्थित लावली.
हो, तेच तेच सांगत आहे ना.
किंवा आता तुम्ही म्हणलात की फडणवीस साहेबांनी पण आम्हाला असंच आश्वासन दिलं होतं विरोधी पक्षात असताना, मग तुमचं समज काय आहे? म्हणजे म्हणजे सगळीकडून तुमची फसवणूकच होते का?
सगळीकडून निश्चितच आमची फसवणूक होते. कारण यांना मताच्या यांना मताचं पडलेलं आहे. यांचं जेव्हा विरोधी विरोधी पक्षामध्ये असतात तेव्हा त्यांना वाटतं की आम्हाला आम्ही जर यांना पाठबळ दिलं तर निश्चितच हे शिक्षक भोळे बाबळे शिक्षक आम्हाला मतदान करतील. आणि आमचे शिक्षक सुद्धा त्यावेळेस मग निवडणूक जवळ आली, आम्हाला जे कोणी जवळ केलं तर आम्ही निश्चित. आणि आमच्याकडे आता फडणवीस साहेबांचं एक वाक्य ऐकलं मी की याच्यामध्ये राजकारण होत आहे. आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही, कारण आम्ही कुठल्या पक्षाचे नसतो, आम्ही कोणत्या गटातटाचे नसतो. आम्हाला आमचा अधिकार आहे. आम्ही जे भविष्य निर्माण करत आहोत, आम्ही जे देशाला उज्ज्वल करण्यासाठी जी मराठी भाषा तुम्ही आता गाजत आहेत की मराठी भाषा शिक म्हणजे ती मराठी भाषा जोपासली पाहिजे, ती टिकली पाहिजे. मग नुसतं आता त्या मराठी शाळेमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकाचं त्यांना जर तुटपुंजा या याच्यावर जर त्यांना काम करावं लागत असेल, आणखीन पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, मी तरी वीस टक्क्यावर आहे, परंतु काही बांधव आमचे असे आहेत की त्यांना अजून सुद्धा वीस वीस वर्ष झाले त्यांना एक रुपया सुद्धा पगार मिळालेला नाही त्यांच्या पदरामध्ये. तर त्या लोकांनी करायचं काय? आता आमच्या समोर आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही.
आता आमच्या समोर आत्महत्येशिवाय पर्याय उरला नाही. आपण आणखीन प्रश्न विचारू शिक्षकांना. सर, काय सांगाल, तुमच्या अडचणी काय, समस्या काय आहेत आणखीन तुम्हाला?
दोन हजार एक दोन पासून गेली पंचवीस वर्ष आम्ही विनावेतन या ठिकाणी राबवत आहोत.
म्हणजे तुम्हाला कसलंच वेतन नाही. बघा, महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना मला हे सांगावं, हे शिक्षक आहेत आणि गेली पंचवीस वर्ष एकही रुपया त्यांना मिळाला नाही आपल्या शिक्षकी पेशेचा. कुठलीही शून्य रुपये पगारावर ते आजपर्यंत काम करतात, बरोबर?
हा, गेली पंचवीस वर्ष विनावेतन काम करत असताना
मग तुम्ही तुमचा उदरनिर्वाह कसं करता?
नाही, इतर उद- इतर काय करायचं, सुट्टी दिवशी काय करायचं, शेतात कामं करायची किंवा इतर मोलमजुरी करायची आणि मग ते करायचं, आपलं उदरनिर्वाह करायचं.
विद्यार्थ्यांसमोर असं शिक्ष शेतातली कामं करणं किंवा असं मोलमजुरी करणं हे थोडस हे वाटतं, संकोच वाटतो का या गोष्टीचा?
काम करायला संकोच कसला, अजिबात वाटत नाही. उलटे अभिमान वाटतो किंवा मी मराठी माणूस आहे, मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस कुठल्याही प्रकारचं काम करायला कधी लाजत नाही, स्वाभिमानाने तो काम करणार आहे. मग शिकवण्याचं काम असते किंवा शेतातली काम असू दे, तर आम्ही सगळे शेतकऱ्याची मुलं आहोत आणि शेतातली सुद्धा आम्हाला काम करायला खूप आवडतं आणि मुलांना सुद्धा शिक्षण देणं आम्हाला खूप आवडतं. पण शासनाने फक्त आमचा बरोबर आमचा विचार केला पाहिजे, बळीराजाचा विचार केला पाहिजे आणि आमच्या शिक्षकांचा पण विचार केला पाहिजे.
सरकार जर वेळेस तुम्ही जर वेळेस आंदोलन करता, दरवेळेस सरकार आश्वासन देतं, मग ते कुठलेही सरकार असो, मग कसं तुम्हाला काय वाटतं या सगळ्या सरकारांबद्दल?
प्रत्येक सरकारचं काय असतं की राजकारण हा त्यांचा कळीचा मुद्दा असतो आणि प्रत्येकाचा आपला स्वार्थ बघून ते काय करतात की आपल्या वेगळे राजकारण करत असतात, कधी इकडे कधी तिकडे. पण आम्ही शिक्षक इकडे काय करू शकत नाही, तर कुठल्या प्रकारे आपण भ्रष्टाचार करू शकत नाही. आपण आपलं काम करू शकतो आणि आपण एक नवी पिढी घडवण्याचं काम करत असतो. पण एक आपण एक या देशात नागरिक म्हणून आपले एक कर्तव्य आहे की आपली मागणी आहे जी न्याय हक्काची आपण सतत भांडणं ही आपली काळाची गरज आहे आणि न्याय हक्कासाठी आम्ही या ठिकाणी गेली सहा पाच जून पासून या ठिकाणी आझाद मैदानावरती लढत आहोत आणि खरोखर या सगळ्याचा विचार करून शासनाने आम्हाला आमची मागणी मूळ पूर्ण करावी असं या ठिकाणी आम्हाला सांगावंसं वाटतं.
सर सर कुठून आलात तुम्ही?
आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जत मतदारसंघातून आलेलो आहे, जत तालुका. एकदम दुष्काळग्रस्त.
आणि शिक्षक आहात तुम्ही?
आम्ही शिक्षक आहे.
किती टक्के अनुदान आहे तुमच्या शाळेला?
सर, आम्हाला साठ टक्के अनुदान आहे सध्या आता.
साठ टक्के साठ टक्क्यावर उदरनिर्वाह होतो का?
साठ टक्के काय उदरनिर्वाह सर, संध्याकाळी आम्ही ऑटो चालवायचं, किराणा दुकान चालवायचं काम करतो.
ऑटो चालवताना मग श- विद्यार्थी भेटतात का ऑटो चालवताना?
हा चालू. आमच्यापेक्षा आम्ही शिकवलेले विद्यार्थी सर आमच्यापेक्षा जास्त पगारावर काम करतायत आणि आम्हाला बघून आम्हालाच लाज वाटते त्यांना बघून. मी शिकवलेला विद्यार्थी आज क्लास वन अधिकारी आहे, ते आमच्यापेक्षा डबल पटीने पगार आहे त्यांना, परंतु आम्हाला एक त्याच्यापेक्षा कमी पगार आहे आम्हाला.
आता तुम्ही ऑटो चालवता, ऑटो चालवताना आता शिकवत असलेले विद्यार्थी भेटतात का तुम्हाला?
हा, शिकव भेटतात सर.
काय संकोच वाटतो का काय?
काय संतोष वाटते सर, सांगा की तुम्ही. एवढं सगळं आपण शिकवलेले विद्यार्थी आमच्यापेक्षा पुढे आहेत ते आणि त्यांना भरपूर पगार आहे. हे शासनाच्या विश्वासावर आम्ही काम करत असताना आम्हाला दोन हजार पाच मध्ये मी ज्यावेळी सर्व्हिसला लागलो सर, दोन हजार सोळा पर्यंत बारा वर्षाचा वनवास भोगले सर. एक रुपये पगार नसताना आम्ही बारा वर्ष इथं आम्ही ज्ञानदानाचं काम केलेलं आहे.
बघा, ह्या शिक्षकांनी बारा वर्ष कुठलीही पगार नसताना अ, आपली ज्ञान देण्याचं काम केलेलं आहे. मला आणखीन एक गोष्ट सांगावीशी वाटते की याच ठिकाणी दोन वर्षापूर्वी, दीड दोन वर्षापूर्वी साधारण अ, महायुतीचं सरकार नुकतंच आलं होतं आणि दीपक केसरकर त्यावेळेस शिक्षक होते आणि त्याच वेळेस या ठिकाणी शिक्षक अ, आले होते आंदोलनासाठी, उपोषणासाठी वगैरे, आणि त्यात तेही आंदोलन मी कव्हर केलं होतं पत्रकार म्हणून. त्यातले एक शिक्षक असे होते की मला मला माझं लग्न झालं, मला मुलगी मिळाली, ती मला मुलगी मिळाली की मी शिक्षक आहे म्हणून, पण मला अद्याप कसलीही प- वेतन नाही, फक्त वीस टक्के अनुदानावर मी नोकरी करतोय, यामुळं माझ्या सासरवाडीत मला सन्मान भेटत नाही, अशी या त्या शिक्षकाची व्यथा होती. आणि लक्षात घ्या, जर अशी व्यथा या महाराष्ट्राची, अशा गोष्टी या अ, व्यथा शिक्षकांच्या असतील तर किती दुर्दैव म्हणावं या महाराष्ट्राचं. सरकारकडे अनेक मोठे मोठे प्रोजेक्ट करण्यासाठी पैसे असतात, अ, शक्तीपीठ महामार्ग असो, समृद्धी महामार्ग असो, पण शिक्षकांचे शाळांचे अनुदान देण्यासाठी मात्र सरकारकडे पैसा नसतो. हे खरं खूप मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. कॅमेरामॅन प्रकाश शिंदे साहेब, मी Prakash Patil, story dot com, Azad Maidan, Mumbai.